आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
जगातली सर्व सुख हात जोडून तुझ्या सेवेसाठी उभी आहेत. तू तिथं आलीस तर राणी मंदोदरी आणि आमच्या सहस्त्र स्त्रिया दासी बनून तुझी सेवा करतील. आता त्याची स्वप्न पाहणं सोडून दे मूर्ख स्त्री. पहिल्यांदा त्याला हेही कळणार नाही की तू कुठं आहेस, आणि हे जरी कळलं तरी लंकेत कुणी मानव प्रवेश नाही करू शकत. आणि आता तर याचाही भरोसा नाही की तो जिवंत आहे का दगडावर डोकं आपटून आपटून मरून गेला आहे.
रावणा, काजव्याच्या चमकण्याने सरोवरात कमळ नाही फुलत. ज्या प्रकारे एक पापी पुरुष सिद्धीसाठी पूजेचा अधिकारी नाही होत, त्याच प्रकारे तू माझ्या याचनाचेही योग्य नाहीस.
सीते, तू जे अपमानास्पद शब्द बोललीस याची एकच शिक्षा आहे, आपल्या या चंद्रहास खड्गानं तुझं शिर कापावं.
मला खात्री आहे की जर त्यांना कळलं असतं की मी इथे आहे, तर आतापर्यंत तर लंकेचा सर्वनाश झाला असता. त्यांच्या पराक्रमासमोर तिन्ही लोकातील कोणी टिकत नाही. परंतु त्यांना कोण सांगणार?
पोहोचे श्री हनुमान आता लक्ष सिद्धी जवळी. मत दुर्बल संतप्त मनी धरी रामाचा ध्यास. धर्मशील गुणी सीता भोगीती वनवास. चारित्र्यही सत्वशील पावित्र्यही शोभते. नेत्री असे भावही रामास ती जणू शोधते.
मृतप्राय पण न च प्राण निघती ram प्रभूच्या मोहाने. कपी भक्ती अन सीता सती लंकेत होती सोबती.
त्रिजटा, माझी मशालही पेटव.
सर्वांच्या मशाली पेटल्या?
हो, पेटल्या.
हो, पेटल्या.
हे सर्वांग सुंदरी, आम्हाला पाहून तू भयभीत का होतेस? आम्ही तर तुझ्यावर प्रेम करतो. हे अनुपम सौंदर्य ब्रह्मदेवानं केवळ तुला प्रदान केलं आहे. तुझ्या पश्चात असं रूप त्यांनी कोणा दुसऱ्या स्त्रीला नाही दिलं. अशा रूप सौंदर्यवान स्वामिनीचं अशा प्रकारे जमिनीवर झोपणं, निरंतर चिंता करत राहणं, मळके कपडे घालणं, अनेक अनेक दिवस उपवास करणं, हे सर्व तुला शोभा नाही देत. तुझ्यासाठी तर आमच्या महालात दिव्य अलंकार, हिरे, मोती, माणिक, रेशमी वस्त्र, जगातील सर्वोत्तम भोजन, बहुमोल पेय पदार्थ, अर्थात जगातली सर्व सुख हात जोडून तुझ्या सेवेसाठी उभे आहेत. तू तिथं आलीस तर राणी मंदोदरी आणि आमच्या सहस्त्र स्त्रिया दासी बनून तुझी सेवा करतील.
तिन्ही लोकात असं सुख कुठल्याही स्त्रीच्या भाग्यात नसेल.
खरंच श्रीरामांची धर्मपत्नी होण्याचं परमसुख जे माझ्या भाग्यात लिहिलंय ते तिन्ही लोकात कुठल्याच स्त्रीच्या भाग्यात लिहिलं नसेल.
राघवाची धर्मपत्नी बनण्याचं सुख त्या वनवासी भिक्षुकाकडे आता काय उरलंय? आता त्याची स्वप्न पाहणं सोडून दे मूर्ख स्त्री. पहिल्यांदा त्याला हेही कळणार नाही की तू कुठं आहेस, आणि हे जरी कळलं तरी लंकेत कुणी मानव प्रवेश नाही करू शकत. आणि आता तर याचाही भरोसा नाही की तो जिवंत आहे का दगडावर डोकं आपटून आपटून मरून गेला आहे. त्याला विसरून जा. एकदा माझ्याकडे पहा त्रिभुवन सुंदरी, केवळ एकदा. कोणत्याही स्त्रीला कपटानं बळजबरीनं पळून आणणं, तिला जबरदस्तीनं आपली पत्नी बनवणं हा राक्षसांचा स्वधर्म आहे. तरीही आम्ही तोपर्यंत तुला स्पर्श नाही करणार जोपर्यंत तू स्वतः आमच्या प्रेमाचा स्वीकार करून आमच्या बाहूत नाही येणार.
रावणा, काजव्याच्या चमकण्याने सरोवरात कमळ नाही फुलत. याद राख, ज्या प्रकारे सूर्यापासून त्याची किरण वेगळी नाही होऊ शकत, त्याच प्रकारे मीही श्रीरामांपासून अभिन्न आहे. ज्या प्रकारे एक पापी पुरुष सिद्धीसाठी पूजेचा अधिकारी नाही होत, त्याच प्रकारे तू माझ्या याचनाचेही योग्य नाहीस. मी पतिव्रता आहे. मी एका मोठ्या कुळात जन्म घेतला आहे. माझा एका पवित्र कुळाशी संबंध आलाय. माझ्याकडून कुठलंही लोकनिंदेचं काम संभव नाही होऊ शकत. तू तुझं मन माझ्यातून काढून घे, नाहीतर याच पापाच्या आगीत तू आपल्या सुवर्ण लंकेसहित भस्म होऊन जाशील. तुला श्रीरामांच्या शक्तीचा अंदाजही नाही. त्यांच्या धनुष्याच्या टणत्कारानेच लंका द्वीप समुद्राच्या आत बुडून जाईल. तुझ्या एकट्याच्या पापामुळे सर्व जगात राक्षस कुळाचा विनाश होऊन जाईल.
बस, खूप झालं आता त्या वणवण भटकणाऱ्या वनवासीच्या शक्तीचं वर्णन. सीते, आम्ही प्रेमामुळं तुझ्याशी गोड बोलतो, याचमुळे आम्हाला मृदू समजून तू आमच्या शक्तीला नाही ओळखलंस. भुवई नुसती उंचावली तरी सूर्य चंद्र भीतीनं आपापल्या जागेवर थरथरत उभे राहतात. आमची गर्जना ऐकून हिमालय डगमगू लागतो. समुद्र, आकाश, पाताळात राहणारे समस्त देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर, नाग, असुर, इतकंच काय नवग्रह सुद्धा आमच्या आदेशाच्या प्रतीक्षेत हात जोडून उभे राहतात.
जर असाच आपल्या शौर्याचा गर्व होता तर त्या दिवशी कपटाने माझे पती आणि दिराला आश्रमापासून दूर पाठवण्याचं कारस्थान रचलं नसतंस आणि त्यांच्या निघून जाण्यानंतर माझं अपहरण केलं नसतंस. जर ते त्यावेळी तिथेच असते तर त्याच वेळी ह्या दुष्कर्माचं फळ तुला मिळालं असतं आणि ह्या पृथ्वीवरून तुझ्यासारख्या पाप्यांचं ओझं कमी झालं असतं. तुला माहीत होतं की युद्धात त्यांच्याबरोबर जिंकणं असंभव होतं. जसा एक कुत्रा दोन वाघांच्या समोर यायला घाबरतो, त्याच प्रकारे तू पण ते असताना आमच्या कुटीत पाऊल नाही टाकू शकलास.
सीते, तू जे अपमानास्पद शब्द बोललीस याची एकच शिक्षा आहे, आपल्या या चंद्रहास खड्गानं तुझं शिर कापावं. मृत्यूपासून तुला एकच गोष्ट वाचवू शकते, आपल्या इच्छेनं आम्हाला शरण ये.
आणि तुलाही एकच गोष्ट वाचवू शकते पापी, अजूनही श्रीराम प्रभूंना शरण जा. ते खूप शरणागत वत्सल आहेत. शरण येणाऱ्याचे सगळे दोष क्षमा करून टाकतात. मला भक्ती आणि आदराने माझ्या प्रभूंकडे पोहोचव, नाहीतर या लंकेतील सर्व गोष्टींचा विनाश होईल. तुझ्या राक्षस कुळाचा समूळ विनाश होऊन जाईल. या नगरीत केवळ पिशाच आणि भूत राहतील.
सीते, आपल्या मृत्यूला आवाहन करू नकोस.
जर मला मृत्यू आला तर माझी सर्व दुःख संपतील. हे चंद्रहास खडग, जर तू भगवान शिवांचं वरदान आहेस तर तुला त्याच भगवंताची शपथ आहे. ह्या पाप्यापासून माझं रक्षण कर. माझं शिर कापून माझा पतिव्रतेचा धर्म वाचव, ज्याने भगवान शंकरांनाही कळेल की अशा कोणा कुपात्र जनावराप्रमाणे कामुक आणि पापी पुरुषाला शक्ती देण्याचे काय परिणाम होतात.
ठीक आहे, तर घे.
नाथ, आपल्यासारखे महान योद्धा, तिन्ही लोकांचे स्वामी आणि अशा शक्तिमान राजाचं एका असहाय्य आणि अबला स्त्रीवर अस्त्र उगारणं शोभा नाही देत. आपण तर समस्त वेदांचे जाणकार आणि परमज्ञानी आहात. आपण जाणता की नीती देखील स्त्री हत्येस अधर्म मानते. जरी हिने काही आवेशात येऊन आपल्याला काही अपशब्द बोलले असतील तर आपण तिला क्षमा करून टाका, कारण यातच आपला सन्मान आहे. शिवाय यावेळी ती तुमची अतिथी आहे, त्या रीतीनेही आपण तिला इतका कठोर दंड नाही देता कामा.
ठीक आहे, आम्ही तुला 2 महिन्याचा अवधी देतो. लक्षात ठेव, या 2 महिन्याच्या आत तू मला आपला पती स्वीकार नाही केलास तर आमचे राक्षस तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाकतील.
तुम्ही सर्व मिळून असा उपाय करा की सीता लवकरच आम्हाला वश होईल. प्रतिकूल किंवा अनुकूल व्यवहारानं साम दाम दंड भेद सर्व काही पद्धतीचा वापर करून सीतेला सरळ करा, अन्यथा तुम्हा सगळ्यांचं जीवन समाप्त करून टाकीन.
सीते, तू कुलत्स्य वंश रावणाची पत्नी बनणं ही देखील मोठी गोष्ट समजत नाहीस?
कुलस्यजी 6 प्रजापतींमध्ये चौथे आहेत. ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आहेत. कुलस्यांचे मानसपुत्र महर्षी विश्वा तेही प्रजापतींच्या समान आहेत. महाराज रावण त्यांचेच पुत्र आहेत. तुला राक्षसराज रावणाची पत्नी व्हायलाच हवं.
ज्यांनी आपल्या पराक्रमाने नाग, गंधर्व, दानवांना संग्रामात पुन्हा पुन्हा नमवलं, त्यांच्या विनवणीवरून तू त्यांची पत्नी होऊ इच्छित नाहीस?
विशालाक्षी, ज्यांच्या भयाने सूर्य आपली उष्णता सोडून देतो, वारा बंद होतो, वृक्ष फुलांची वृष्टी करतात, पर्वतांवरून पाणी वाहू लागतं, मेघ ज्यांच्या इच्छेवरूनच जलवृष्टी करतात, त्या राजराजेश्वरांची पत्नी होण्याचा विचार का नाही करत? माझं म्हणणं ऐक, नाहीतर तू जिवंत नाही राहू शकणार.
तुम्ही सगळ्या मिळून रीतीविरुद्ध गोष्टी सांगत आहात, ज्या माझ्या मनात क्षणभरही टिकत नाहीत. तुम्ही सगळ्या मिळून मला खाऊन टाका, तरीही मी तुमचं म्हणणं ऐकणार नाही. जे माझे पती आहेत ते साधे आहेत अथवा राज्यहीन आहेत, ते माझ्यासाठी पूजनीय आहेत. माझं हे मन सदैव त्यांच्याबरोबर राहील.
ही राक्षसराज रावणाला पतिरूपात स्वीकारणं योग्य नाहीच आहे.
सीता, तू महामूर्ख आहेस. आम्ही दया आल्याने तुझ्या अनुचित गोष्टी ऐकल्या. समुद्राच्या या बाजूस कोणी येऊ शकत नाही. तू रावणाच्या घरात कैद आहेस. आम्ही तुझ्यावर पहारा देतोय. तुझं भलं यातच आहे की आमचं म्हणणं ऐकून घे.
निरर्थक वादविवादाचा काय फायदा? हिला मारून कापून आपसात बरोबर वाटून घेऊ.
मारा मला, कापा मला, मला आगीत जाळून टाका. रावण तर काय, मी त्याच्या सावलीलाही स्पर्श करू शकत नाही.
सीते, आम्ही सर्व राक्षसिणी मिळून तुला खाऊन टाकू.
मला मारायचंच असेल तर कृपा करा की मला लवकरात लवकर मारून टाका. आता हे दुःख मला नाही सहन होत. मी तुम्हा सगळ्यांच्या पाया पडते.
आमच्या पाया काय पडतेसा भागिनी? महाराज रावणांचे पाय धर, त्याने तुझा उद्धार होऊन. बाजूला व्हा. तुम्ही सगळ्या या बिचारीला का सतावत आहात? हा,
आम्ही लंकेश्वराच्या दासी आहोत, त्यांच्या आज्ञेचं पालन करत आहोत. आम्हाला भीती कसली?
त्या महान काळाचं, जो या समय आपले भयानक मुख उघडून लंका आणि वंशातील समस्त राक्षसांना आपले भोजन बनवण्यासाठी आगेकूच करीत आहे. काल रात्री स्वप्नात मी प्रत्यक्ष पाहिलं की लंकेच्या विनाशाची वेळ आता निकट आली आहे आणि हेही पाहिलं की सुवर्णनगरीचा विध्वंस कसा होईल. तोच वाचेल जो सीतेला शरण येईल. श्रीरामाचे बाण केवळ त्यांनाच जिवंत ठेवतील ज्यांना सीता आपल्या चरणांच्या पाशी घेईल. माझं स्वप्न पहाटेचं स्वप्न आहे, नक्की सत्य होईल. असं काय स्वप्न पाहिलं स्त्री जटा? आज मी स्वप्नात पाहिलंय श्री रामचंद्र आकाशात चालणाऱ्या हस्तिदंती पालखीतून, ज्याला 1000 घोडे जुंपले आहेत, श्वेतवस्त्र धारण करून लक्ष्मणासहित आले आहेत. मग मी पाहिलं की श्रीराम, लक्ष्मण आणि सीतासहित सूर्यासमान दैदिप्यमान पुष्पक विमानात चढून उत्तर दिशेला निघून गेले आहेत. रावण मुंडण करून तेलात भिजलेले लाल कपडे घालून तेल पीत पीत गाढवावर स्वार होऊन दक्षिण दिशेकडे जात आहेत. मग मी पाहिलं आपलं शिर झुकून गाढवावरून खाली पडले. याच वेळी लाल कपडे नेसलेली एक काळी स्त्री केसांमध्ये गुंतवून त्यांची मान अडकवून दक्षिण दिशेकडे खेचत नेत आहे. हीच दशा महाबली कुंभकर्ण आणि रावणाच्या सर्व पुत्रांची पाहिली. केवळ विभीषणालाच पांढऱ्या छत्रात पाहिलं. या रमणीय लंकेचे आतले आणि बाहेरचे दरवाजे तुटले आहेत. हत्ती, रथ, घोडे इत्यादी समुद्रात बुडून गेले आहेत. राखेने भरलेल्या लंकेत रमणीय राक्षसिणी वेड्यासारख्या आक्रोश करत आहेत. हे सीते, जर हे स्वप्न खरं असेल तर आम्हाला क्षमा करा राणी. आमचा दोष नाही, आम्ही तर आमच्या स्वामींच्या आज्ञेचे पालन करीत आहोत. आमच्यावर रागू नकोस राणी.
नाही, मला तुमचा राग नाही येत.
तुम्ही सगळे आत जा, हिला सतावणं सोडून द्या.
ठीक आहे.
यांच्यावर रागू नकोस मुली.
मला कोणाचाही राग येत नाही. राग फक्त स्वतःचा येतो की अशा अवस्थेला पोहोचूनही माझे प्राण का नाही जात. नक्कीच माझ्यात काही दोष असेल की पतीपासून दूर असून सुद्धा मी जिवंत आहे. हे मृत्यूच्या देवते, आम्ही सर्व तुझी मुलं आहोत. आम्हा सर्वांना एक ना एक दिवस तू आपल्या कुशीत घेतेस. हे माते, माझ्यावर उपकार कर, मला आजच आपल्या कुशीमध्ये घे. माझं जगणं असह्य झालंय. मला या त्रासापासून मुक्ती दे.
विपत्तीच्या वेळी मृत्यूला बोलू नये, हे भेकड लोकांचे काम आहे.
मृत्यू तर माता असते, तिच्या कुशीत नक्कीच शांती मिळेल.
मृत्यूने शांती नाही मिळत मुली. मनाची तडफड तर सोबतच जाईल, मग शांती कुठली? जर खरी शांती हवी असेल तर भगवान शंकराला शरण जा, त्यांची प्रार्थना कर. ते दुःख नाही संपवणार, दुःखाचं कारणच संपवून टाकतील, ज्यातून दुःखच नाही होणार. भोळ्या शंकराची प्रार्थना कर, स्वतः तुझे राम इथे येतील.
कसे येतील ते माते? कोण त्यांना सांगेल की मी कुठे आहे? मला खात्री आहे की जर त्यांना कळलं असतं की मी इथे आहे तर आतापर्यंत तर लंकेचा सर्वनाश झाला असता. त्यांच्या पराक्रमासमोर तिन्ही लोकातील कोणी टिकत नाही. परंतु त्यांना कोण सांगणार? मला कोणी असा दृष्टीच नाही पडत जो माझ्या रघुवीरांपर्यंत एवढा संदेश पोचवेल की त्यांची वैदेही त्यांच्या श्रीचरणांपासून दूर राक्षसांच्या बेटावर आक्रोश करतीये, जिला निराशेच्या वादळामध्येही आशेची एक ज्योत दिसतीये जी कधीही विझू शकते.
याला विझू देऊ नकोस मुली. विपत्तीच्या वेळीच ईश्वरावरील विश्वासाची परीक्षा असते. भोलेनाथाचा काही भरवसा नाही. कोणत्याही क्षणी अचानक जीवनधारा निराशेतून आशेकडे वळू शकते. कोण जाणे त्यांना कळलंही असेल आणि श्रीरामांचा संदेश घेऊन कोणी येतही असेल तुझ्याकडे.
माते, अशा सुखद स्वप्नांमुळे अश्रू तर नाही थांबत ना.
अश्रू येऊ देत, पण हाही विश्वास ठेव की स्वप्न खरं ठरायला वेळ लागत नाही. आता थोडा आराम कर. आज घाबरून राक्षसिणी दूर निघून गेल्या आहेत. थोडी शांतपणे झोप घे. मी पहाटे अवश्य येईन.